डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती दरवर्षी चौदा एप्रिल रोजी साजरी केली जाते. अठराशे एक्क्याण्णव साली जन्मलेले बाबासाहेब हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, सामाजिक सुधारक आणि दलित आणि महिलांच्या हक्काचे प्रमुख पुरस्कर्ते होते. त्यांचा जन्मदिवस देशभरात आंबेडकर जयंती म्हणून उत्साहाने साजरा होतो. विशेषतः महाराष्ट्रात आणि दलित समुदायात या दिवशी त्यांच्या विचारांचा आणि कार्याचा गौरव केला जातो. स्त्रियांसाठी केलेली महत्त्वाची कामे. बाबासाहेबांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि लैंगिक समानतेसाठी खूप मोठे योगदान दिले आहे. त्यांची काही महत्त्वाची कामे. हिंदू कोड बिल. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाचा पुरस्कार केला, ज्यामुळे महिलांना विवाह, घटस्फोट, मालमत्तेचा हक्क आणि दत्तक घेण्याचा अधिकार मिळाला. यामुळेच हिंदू महिलांचे सामाजिक आणि आर्थिक स्थान बळकट झाले. दोन नंबर, महिलांच्या शिक्षणाचा पुरस्कार. त्यांनी नेहमीच महिलांच्या शिक्षणावर भर दिला आहे. त्यांचा असा विश्वास होता की शिक्षणाशिवाय महिलांचे सक्षमीकरण अशक्य आहे. त्यांनी दलित आणि मागासवर्गीय महिलांना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले. तीन नंबर, समान हक्काचा लढा. बाबासाहेबांनी लैंगिक भेदभावाविरुद्ध लढा दिला. भारतीय राज्यघटनेत त्यांनी समानतेचा हक्क कलम चौदा आणि भेदभाव विरुद्ध संरक्षण कलम पंधरा याचा समावेश करून महिलांना कायदेशीर संरक्षण दिले. चार नंबर, महिला कामगारांचे हक्क. बाबासाहेबांनी कामगार कायद्यामध्ये सुधारणा सुचवल्या, ज्यामुळे महिलांना समान वेतन, मातृत्व लाभ आणि कामाच्या ठिकाणी सुरक्षितता मिळाली. पाच नंबर, मनुस्मृतीचे दहन. एकोणीसशे सत्तावीसमध्ये त्यांनी मनुस्मृतीचं दहन केलं, कारण त्यात महिलांना आणि दलितांना हीन लेखलं गेलं होतं. यामुळेच महिलांच्या समानतेचा विचार पुढे आला. सहा नंबर, सामाजिक सुधारणा. बाबासाहेबांनी सतीप्रथा, बालविवाह आणि विधवा पुनर्वसनाच्या विरोधात आवाज उठवला. त्यांनी महिलांना सामाजिक बंधनातून मुक्त करण्यासाठी अनेक चळवळी राबवल्या. तर बाबासाहेबांच्या या आहेत महत्त्वाच्या महिलांसाठी केलेली महत्त्वाची कामं आणि धोरणं. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.